प्रदेशाध्यक्षांची निवड तर झाली, आता भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीबद्दल सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. अलीकडेच ए एन आय वृत्तसंस्थेने एक बातमी दिली की भाजपा आपल्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षासाठी सहा नावांवर विचार करत आहे. यामध्ये सहा दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. ही निवड प्रक्रिया एवढी महत्त्वाची का आहे? कारण येत्या काळात पक्षाला बारा महत्त्वाच्या निवडणुकांना सामोरे जावे लागणार आहे आणि नवीन अध्यक्षाची भूमिका यामध्ये निर्णायक असेल. पक्षाच्या घटनेनुसार पन्नास टक्के राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष निवडल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होते. आतापर्यंत सव्वीस राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांची निवड झाली आहे आणि आता राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीचे चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे लवकरच भाजपा नवीन अध्यक्ष निवडण्याची तयारी करत असून कोणाला संधी दिली जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर जाणून घेऊयात हे सहा जण कोण आहेत आणि त्यांची कारकीर्द थोडक्यात समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. Bharatiya Janata party हा भारतातील सर्वात मोठा राजकीय पक्षांपैकी एक आहे आणि त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही पक्षाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या jp nadda यांचा कार्यकाळ जूनमध्ये संपला आणि त्यांना मुदतवाढ देण्यात आली होती, पण आता पक्ष नवीन अध्यक्षाच्या शोधात आहे. पक्षाच्या घटनेनुसार पन्नास टक्के राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष निवडले गेल्यावरच राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होते. आतापर्यंत सदतीस पैकी सव्वीस राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष निवडले गेले आहेत आणि लवकरच केंद्रीय निवडणूक समिती स्थापन होऊ शकते. ही समिती नामांकन, छाननी आणि मतदानाची प्रक्रिया पूर्ण करेल. पक्ष निवडीसाठी तीन मुख्य गोष्टी लक्षात घेत आहेत, त्या म्हणजे संघटनात्मक अनुभव, प्रादेशिक संतुलन आणि जातीय समीकरण. यामुळे ही निवड प्रक्रिया अधिक रंजक बनते. आता जाणून घेऊयात या सहा उमेदवारांबद्दल आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल. पहिले आहेत शिवराज सिंह चौहान, ज्यांना मध्य प्रदेशात मामा म्हणून ओळखलं जातं. हे भाजपाचे एक लोकप्रिय नेते आहेत. त्यांनी अठरा वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून काम केलंय आणि त्यांचा जनसंपर्क आणि प्रशासकीय अनुभव त्यांना मजबूत उमेदवार बनवतो. सध्या ते केंद्रीय कृषी मंत्री आहेत आणि त्यांचा प्रादेशिक संतुलन आणि जनसंपर्काचा फायदा पक्षाला होऊ शकतो. त्यांचा संघाशी जवळचा संबंध आहे आणि त्यांचं नेतृत्व मध्य भारतातील पक्षाची ताकद वाढवू शकते. दुसरे आहेत मनोहरलाल खट्टर. हे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळचा संबंध आहे. त्यांनी दोनदा हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणून काम केले आणि त्यांची स्वच्छ प्रतिमा आणि कठोर प्रशासकीय शैली त्यांना एक मजबूत दावेदार बनवतं.
खट्टर यांचा उत्तर भारतातील प्रभाव आणि आर एस एसचा पाठिंबा त्यांच्या बाजूने आहे. तिसरे आहेत केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र यादव. हे एक रणनीतिकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी वयाच्या विसाव्या वर्षी आर एस एसमध्ये प्रवेश केला आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांची कायदेशीर पार्श्वभूमी आणि निवडणूक रणनीतीतील कौशल्य त्यांना चाणक्य ही उपाधी मिळवून देते. त्यांचा राजस्थानमधील प्रभाव आणि आर एस एसचा पाठिंबा त्यांना आघाडीवर ठेवतो. चौथ्या आहेत Dharmendra Pradhan. हे केंद्रीय शिक्षण मंत्री आणि ओडिशातील एक प्रमुख ओबीसी नेते आहेत. त्यांनी नवीन शिक्षण धोरणाची अंमलबजावणी आणि उज्ज्वला योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावली. पूर्व भारतातील पक्षाच्या विस्तारासाठी त्यांचा अनुभव आणि मोदी शहा यांच्याशी जवळीक त्यांना मजबूत उमेदवार बनवतं. त्याचबरोबर पाचवे आहेत sunil bansal. हे भाजपाचे सरचिटणीस आहेत आणि निवडणूक रणनीतीतील त्यांचं कौशल्य प्रसिद्ध आहे. उत्तर प्रदेशातील निवडणुकांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचा संघटनात्मक अनुभव आणि पडद्यामागील रणनीती त्यांना एक गंभीर दावेदार बनवतं, जरी त्यांचा जनसंपर्क तुलनेने कमी आहे. आणि सहावे आहेत vinod tawde. हे महाराष्ट्रातील भाजपाचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांचा पक्ष संघटनेतील अनुभव त्यांना शर्यतीत ठेवतोय. त्यांनी शिक्षण मंत्री म्हणून काम केलंय आणि पश्चिम भारतातील पक्षाच्या रणनीतीत त्यांचा सहभाग आहे. प्रादेशिक संतुलनासाठी त्यांचं नाव विचारात घेतलं जाते. भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीसाठी तीन मुख्य निकष आहेत. पहिला म्हणजे संघटनात्मक अनुभव. पक्षाला असा नेता हवा आहे जो संघटनेला मजबूत करू शकेल आणि निवडणूक रणनीती आखू शकेल. दुसरा आहे प्रादेशिक संतुलन. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम भारतातील संतुलन राखणं महत्त्वाचं आहे. आणि तिसरं आहे जातीय समीकरण. ओबीसी, दलित आणि इतर समाज घटकांचे प्रतिनिधित्व करणारा नेता निवडला जाऊ शकतो, जेणेकरून व्यापक मतदारांचा पाठिंबा मिळेल. नवीन राष्ट्रीय अध्यक्षाला बारा महत्त्वाच्या निवडणुकांना सामोरं जावं लागेल, ज्यामध्ये विधानसभा आणि स्थानिक निवडणुकांचा समावेश आहे. यासाठी रणनीती, जनसंपर्क आणि पक्षांतर्गत समन्वय यांचा मेळ आवश्यक आहे. तसेच आर एस एसचा प्रभाव आणि पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी जवळीक यांचाही मोठा प्रभाव असेल. काही अहवालांनुसार भाजपा प्रथमच महिला राष्ट्रीय अध्यक्षाची निवड करू शकतं. निर्मला सीतारामन, डी पुरंदेश्वरी आणि वनश्री श्रीनिवासन यांची नावे चर्चेत आहेत. हा निर्णय महिला सशक्तीकरण आणि प्रादेशिक संतुलनाच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरू शकतो. एक आणि दोन जुलै रोजी भाजपाने नऊ राज्यांमध्ये नवीन प्रदेशाध्यक्षांची निवड केली, ज्यामुळे राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीचा मार्ग मोकळा झाला. आता केंद्रीय निवडणूक समिती लवकरच स्थापन होऊ शकते आणि जुलैच्या मध्यापर्यंत नवीन अध्यक्षाची घोषणा होण्याची शक्यता आहे. भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही पक्षाच्या भविष्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. शिवराज सिंग चौहान, मनोहरलाल खट्टर, भूपेंद्र यादव, Dharmendra Pradhan, sunil bansal आणि vinod tawde यांच्यापैकी कोणाची निवड होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तसेच महिला अध्यक्षाची शक्यता देखील पक्षाच्या रणनीतीला नवीन दिशा देऊ शकते.
तुम्हाला कोणता नेता या पदासाठी योग्य वाटतो? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.